हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो नागपूर जिल्ह्यातील दहेगाव धानला या ठिकाणी आणि होळीच्या पावन पर्वावर या ठिकाणी शंकरपटाचे आयोजन करण्यात आलेले आहे. खूप मोठ्या संख्येने हा शंकरपट पाहण्याकरिता लोकांची खूप मोठ्या संख्येमध्ये आपली उपस्थिती या ठिकाणी दर्शवली जाते आणि जोड्यासुद्धा या ठिकाणी रोज नवनवीन खेळ या ठिकाणी लागत असतो. तर चला समोरचा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत आहोत, तर चला. खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी दोन्ही ठिकाणी दुकानं सजवण्यात आलेले आहे आणि शंकरपटाचे जे लोक शौकीन आहेत ते शौकीन लोक या ठिकाणी आपला नाश्ता पाणी करण्याकरता, चहा पाणी करण्याकरता या ठिकाणी येत असतात.
मी तुमच्या मंगाव तर माझी फोटो निघेल का?
खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी जोड्यासुद्धा आलेल्या आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी खेळ सुरू होणार आहे. तर आपल्यासोबत आहेत माजी जिल्हा परिषद सदस्य प्यारेलालजी वाघमारे साहेब, त्यांनी सुद्धा आपली जोडी या ठिकाणी दहेगाव या ठिकाणी आणलेली आहे. तर चला त्यांच्यासोबत आपण दोन शब्द या धानला दहेगाव या पटाबद्दल आपण त्यांना विचारू. भाऊ, काय सांगाल तुम्ही आज या पटामध्ये तुम्ही आपली जोडी आणली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल सर तुम्ही?
हा एक परंपरागत पद्धतीने चाललेला पटाचा एक शौक आहे आणि त्यामध्ये गोधन, गावठी गोधन कशा प्रकारे पाळल्या पाहिजे घरी आणि त्या माध्यमातून हा कास्तकार बंधू प्रत्येक व्यक्ती आपल्या घरी एक गावठी गाय पोसेल, त्या गावठी गायचं त्यांना मलमूत्र होईल आणि त्याच्यातून एखादा गोरा झाला तर तो भविष्यात एखादा चांगला नाव रोशन करेल. कारण की सगळे लोक आजकाल एम पीचेच बैल आणते. महाराष्ट्रामधले बैलाचे एवढे चांगले बैल आहेत, परंतु एम पीचेच लोक पसंत करतात. का बरं पसंत करतात? कारण की आपल्याकडे जर्सी, होस्टिंग ह्या सगळ्या सेवाल गाय पोचतो आणि गावठी गाय एखादी पोचली तर प्रत्येक घरी एक गावठी गाय असायला पाहिजे. त्या माध्यमातून त्या मुलाबाळांना दूध होईल. आणि गोमूत्राचा सर्वात महत्त्वाचा फायदा असा आहे की शेतामध्ये व्यक्तिगत मानवाला तरी फायदा आहे त्याचा. आणि
आणि सर तुम्ही जे जोडी आज घेऊन आणली तर तुम्ही उतरवणार का या पटामध्ये?
हो, पटामध्ये उतरवणार ना, शौकाच्या पटात उतरवण्याच्या जोडी.
आणि काय सर नाव वगैरे काय ठेवले सर तुम्ही?
एकाच्या शेरा आहे, एकाचा त्याचा कोली आहे.
आणि सर कुठं कुठं पर्यंत तुम्ही बैल जोडी हे खेळवण्यासाठी घेऊन गेले?
दवडीपार, मिन्सी, या ठिकाणी काढलेला आहे सध्या.
विजेता वगैरे झाले का सर?
हो, दौडीपार म्हणजे विदेश झाली आहे.
म्हणून सर आज तुमच्या जोडीला कोणी प्रतिद्वंदी मिळत नाही आहे या ठिकाणी.
नाही, तसा काही विषय नाही आहे. कोणासोबत आली तर हे सोयरकीच्या पद्धतीचं काम आहे.
हां हां.
कोणावर हेतुपुरस्पर माझ्यापेक्षा मी माझ्यावरचा माझ्यावरचा म्हणण्यापेक्षा आपल्यासोबत आला व्यवस्थित ताडमेळ जमला तर लढायचं त्याच्यासोबत.
तुम्ही सर भंडारा जिल्ह्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य या नात्याने तुम्ही आपले पंचवार्षिक यो योगदान आपण दिले, तर तुम्ही सर आपल्या गावात भंडारा जिल्ह्यामध्ये सर असा प्रोग्राम वगैरे तुम्ही केले नाही का सर?
कुठलं पटाचा?
पटाचे शंकरपटाचे आयोजन नाही केले का सर?
यावर्षी यावर्षी जे नियोजन केलेलं आहे पांढराबुडीमध्ये, आजच दानीचा आम्ही सगळं मैदान वगैरे बनवलेलं आहे आणि या येत्या दहा दिवसात आम्ही नियोजन करू आणि पांढराबुडीला शंभर टक्के पट भरवू यावेळेस.
अजून काय सांगाल सर या शंकरपटाबद्दल? तुम्ही शासनाकडून वगैरे अशी काही मांग वगैरे काही केले नाही का सर?
शंकरपट
हा परंपरा करत हा जो आपला शेतकरी लोकांचा आहे, तर त्याबद्दल सर तुम्ही शासनाकडे काही अशी मागणी वगैरे नाही केली का सर?
हा मागील काळात सुद्धा आम्ही मागणी केली होती की जो बंदी आणली होती शासनाने की बंदी उठवायला पाहिजे, कारण की हा कास्तकार वर्ग आहे, कास्तकार वर्गाला राबराब राबतो आणि विरंगुळा म्हणून कुठेतरी पटामध्ये येणे आणि त्या माध्यमातून सोयरकीचा विषय निघणे, माझी मुलगी आहे, त्याचा मुलगा आहे, माझ्या भाचा आहे, या पद्धतीने सोयरकीचा सुद्धा इथंच कार्यक्रम चांगला होतो. हाच एकमेव साधन आहे.
ठीक आहे सर, शुभेच्छा सर तुम्हाला तुमच्या जोडीला आज या दहेगाव या ठिकाणी. sir धन्यवाद सर.
Thank you.
खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी आज लोकांनी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे आणि काही वेळानंतर या ठिकाणी शंकरपट सुरू होईल आणि जोड्या आपल्याला धावपट्टीवर पाहायला मिळेल. बैलजोडी ही धावपट्टीवर आलेली आहे आणि का कातकर सुद्धा. दहेगाव वर्सेस पिपरी आता थोड्याच वेळात हा सामना रंगणार आहे आणि बैलजोडी ही सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. धावपट्टीवर बैलजोडी ही घेऊन जाताना तर झेंडा मास्टर ह्या दानीवर जाताना सिंगल चेक करताना मान्यवर आणि दर्शक लोक सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सिंगल चेक करण्याकरिता उपस्थित आहेत. खूप मोठ्या संख्येने आज दर्शक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कमिटीचे माणसं सुद्धा, अध्यक्ष वगैरे सुद्धा या ठिकाणी आज खेळ पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
खूप मोठ्या संख्येने मुली महिलांसुद्धा या ठिकाणी आज शंकरपट पाहण्याकरता उपस्थित झालेले आहेत. महिलांसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये शंकरपट पाहण्याकरता येत आहेत.
भाऊ, चॅनलचे नाव काय का देवाल्या? ओ भैया, चॅनल का नाम क्या आपका?
Rahul Sakhare B four F.
Rahul Sakhare B four F.
B four F.
तुम्ही मागला बघा आणखी थोडे. माझे पैसे सांभाळून ठेवा, जेबकडे आले आहे का? मग म्हणाल पैसे गेले, कालही तसंच झाला, एक प्रेस गेला म्हणून. आपापले पैसे सांभाळून ठेवा.
तर आपल्यासोबत आहेत माजी ग्रामपंचायत उपसरपंच साहेब. सर, आज या खेळाबद्दल सर काय सांगाल, शंकरपटाबद्दल आणि खेळाबद्दल आजच्या?
पहा साहेब, कसं आहे, आमच्या गावचा जो शंकरपट आहे याच्या अगोदरही सांगितल्याप्रमाणे दहेगावच्या शंकरपटाला खूप शेकडो वर्षाची परंपरा आहे. आमच्या गावची ग्रामपंचायत एकोणीसशे बासष्टला जेव्हा स्थापन झाली तेव्हा पहिले सरपंच जे नामदेवरावजी आंबीलडुके होते त्यांनी एक धानला रोडवर जी जागा होती त्या जागेपासून या पटाला जी सुरुवात केली. त्याच्या अगोदरही परंपरा आहे, परंतु त्याला खरं रूप एकोणीसशे बासष्ट नंतर नामदेवरावजी आंबीलडुके असोत, पामा पैलवान असोत, संपत पैलवान असोत किंवा रामदास हटवार असोत किंवा पुन्हा त्यांच्या जोडीचे जे लोक आहेत त्यांच्या वयातले, त्या लोकांनी एकत्र येऊन ही पटाची परंपरा कायम ठेवली. ती आजपर्यंत जे आम्ही या ठिकाणी तुम्हाला दिसत आहोत, मग त्यांचे नातू असोत, पळनातू असोत किंवा त्यांचे मुलं असोत, तेव्हापासूनची ही परंपरा आमची आजही टिकून आहे आणि तीही होळीच्या शुभपर्वावर.
बाकी गावचे जेवढे शंकरपट होतात त्यांना ज्या पद्धतीने जागा उपलब्ध होते त्या पद्धतीने त्यांचे शंकरपट भरतात, परंतु दहेगाव एकमेव नागपूर जिल्ह्यातला असा गाव आहे की होळी झाल्यानंतर तिसऱ्या दिवसापासून या पटाला सुरुवात होते आणि ही सुरुवात मग शेतामध्ये कितीही मोठा माल का असू नये तरी आमच्या गावचे शेतकरी आपली जागा आम्हाला उपलब्ध करून देतात आणि हे शंकरपट नित्यनियमाने भरवत असतात.
खूप मोठ्या संख्येने सर या ठिकाणी लोकांची गर्दी खूप मोठ्या संख्येमध्ये दिसत आहे. महिला मंडळ असो किंवा पुरुष मंडळ असो, पण खूप एकदम अति लोकांचा उत्सव या ठिकाणी आहे.
अरे तो पांढरा बैल कोणाचा आहे?
तर अशा या ठिकाणी याबद्दल तुम्ही काय सांगाल की काय उत्साह लोकांबद्दल आहे या?
तो पांढरा बैल सुटलेला आहे. तो बैल सुटला आहे, पहा कोणाचा आहे का? बस सापडला नाही, दूर गेले आहात.
दहेगावची परंपरा असल्यामुळे आजूबाजूचे जे गाव आहेत तेही उत्साही आहेत.
तो कोणाच्या पहा,
जेवढे गावातील नागरिक उत्साही आहेत तेवढेच या गावाच्या भोवताल येणारे सर्व गावं, मग येथपासून दहेगावपासून शेकडो किलोमीटर अंतरावर असलेल्या गावांना सुद्धा मालूम आहे की दहेगावचा पट हा होळीच्या शुभपर्वावर भरतो.
तो तिकडे बैल गेलेला आहे, त्या सापडून आहे बाजारावर कुठे या, ते तिकडे असतील.
त्याच्यामुळे त्यांच्यातही आपली जोडी घेऊन येण्यासाठी जो उत्साह असते तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मग दहेगावातील बाई मंडळी असो, पुरुष मंडळी असो, लहान लहान मुलं असो, सर्वांमध्ये या शंकरपटाबद्दल खूप सारा उत्साह आहे.
सर तुम्ही सुद्धा या ठिकाणी उपसरपंच पद उपभोगलेलं आहे, तर सर तुम्ही या शंकरपटाबद्दल शासनाकडून काही उपाययोजना सर काही आणलेलं आहे का सर?
आता मागच्या वेळी मी उपसरपंच होतो, आता माझी पत्नी विद्यमान सरपंच आहे. आम्ही शासनाला पाठपुरावा केला आहे की दहेगावसाठी एक कायमस्वरूपी पटासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून आमचा जो पारंपरिक पट आहे ही तीथ ज्या पद्धतीने एकोणीसशे बासष्ट पासून सुरू झालेली ही जी तीथ आहे ती अविरतपणे चालू राहावी. यासाठी आम्हाला आमचे सुद्धा तहसीलदार साहेबांना, एस डी ओ साहेबांना विनंती राहील की आपण आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी.
ठीक आहे सर, धन्यवाद सर. हिरवी जितन आज, हिरवी जितन और आज हिरवी जितन हिरवी. झेंडा हा क्लिअर झालेला आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये बैलजोड्या ह्या धावपट्टीवर सुटणार आहेत. झेंडा पडलेला आहे, सिग्नल पडलेला आहे आणि बैलजोड्या ह्या सुटलेल्या आहेत.
हिवरीदान ही जिंकलेली आहे आणि त्यांच्या लोकांचा उत्साह हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये.
गाडी पास होऊ द्या, गाडी पास होऊ द्या.
या जोडीमध्ये शंकरपटामध्ये पिपरी धानला ही जोडी यामध्ये विजय झालेली आहे. आणि तर आपल्यासोबत आहेत सक्षम, आज यांची जोडी जिंकली आहे. या मुलांनी काल आपल्याला बाईट दिली होती, त्यांनी जे बोलले होते आज ते खरं झाले. मित्रा, काय सांगशील, आज तुझी जोडी जिंकली?
मेंढी आणि हा लक्ष्मण हे खूप आज जिंकून नाव रोशन केलेले आहे.
आणि काय सांगशील, आज तुझी जोडी जिंकली आज, तर त्यांच्यासाठी आज काय उपाययोजना करशील घरी गेल्यानंतर बैलजोडीला?
सुर पुरी, खीर, कढी ह्या खूप प्रकारचे जेवण चालेल.
जेवण वगैरे चारशील. आणि तुझ्या तुझ्या गावचे समर्थक लोक तुझ्या पाठीशी उभा होते, तुला माहीत होतं का खंबीरपणे
नाही.
नाही, हो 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 हो
की तू जिंकशील म्हणून?
हो.
अजून काय सांगशील?
आ बैल आम्हाला माहीत होता हा जिंकून आम्हाला देणार आहे ना, नाव रोशनच करेल आमचं, आम्हाला माहीतच होतं.
हो का? काल जे तू बोलला आज ते पूर्ण सत्य झाले.
हो.
आज तुझी जोडी मागं होती, पण एकदम तू जे बोलल्यानंतर एकदम बिलकुल समोर आली आणि तुझी जोडी जिंकली.
हो.
तर किती उत्साह तुझ्या म्हणजे आहे, खुशी आहे आज?
हो, आज बहुत खूप उत्साह आहे.
आणि घरचे तुझे पप्पा वगैरे मम्मी वगैरे कोणी आले, कोणासोबत आला तू आज?
पप्पासोबत. हे माझे पप्पा आहेत.
पप्पासोबत आला. तुझे पप्पा आहेत काय?
हो.
ठीक आहे दादा.
हो ना.
सर, काय सांगाल तुम्ही, काल तुमच्या मुलाने जे स्टेटमेंट दिले होते, पण आज ती जोडी आज खरोखरच आज जिंकून आली. आज आम्हाला पण माहीत झालं की ह्या लहान मुलाने जे काल जे स्टेटमेंट दिले ते ते एकदम खरोखर उतरले. तर त्याबद्दल सर काय सांगाल सर तुम्ही?
काय म्हणजे जे बैल आहेत त्या बैलापासून आमचं नाव रोशन होते. मेंढी आणि लक्ष्मण हा सातत्याने परत आमचा महाभवानी ग्रुप आहे. आम्ही अनेक ठिकाणी खेळतो. आम्ही मसली आहे, भावळ आहे, मोठ्या मोठ्या खेळात जातो. काही क्षणी आमचा पराभव बी झाला, लोकांमुळे झाला, कातकरामुळे चुकीनं झाला. आज सगळा श्रेय बैलाचा आहे, त्याच्या तो मेन श्रेय आमच्या कातकराचा आहे खऱ्या अर्थानं.
कातकरांनी.
हो.
तर आज खूप मोठे समर्थक सर तुमच्या आज पाठीशी उभे होते खंबीरपणे.
पट प्रेम पट प्रेम ही आमच्या बाजून आहे. अचानक आमचे विरोधकही असतील त्यांना सुद्धा आम्ही शुभेच्छा देतोय. आणि पहिला आमचे हार कधी पत्करत नाही आणि हार पत्करून आम्ही जिंकतो, एवढंच मी माझे दोन शब्द बोलतोय.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
उत्साह साजरा करताना
थांब ना का?
खूप सुंदर असा खेळ आज अ, या ठिकाणी झाला. दहेगाव वर्सेस पिपरी धानला, यामध्ये पिपरी धानला हा विजय झालेले आहे आणि त्यांचे मंडळी आणि त्यांचे शिष्य व व सुद्धा या ठिकाणी उत्साह साजरा करत आहेत. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.